चमचम साडी, बोटात अंगठ्या राहायची अशी की गोविंद बर्गे प्रकरणातील पूजाची थक्क करणारी लाईफस्टाईल. बीड जिल्ह्यातील लुखामसला या गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी सोलापुरातील बार्शी तालुक्यातल्या सासुरे या गावात स्वतःवर गोळ्या चढून आत्महत्या केली आहे. नर्तकी पूजा गायकवाड हिच्याशी त्यांचे प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून पूजा गोविंद बर्गे यांच्याशी बोलण्यास टाळाटाळ करत होती. त्यातूनच त्यांनी स्वतःला संपवलेलं आहे. दरम्यान आता पूजा गायकवाडने गोविंद बर्गे यांच्याकडून सोने दागिने तसेच पैसे घेतल्याचा दावा केला जातोय. असे असताना आता तिच्या लाईफस्टाईलबद्दल बोललं जाते. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात पूजा गायकवाड या 21 वर्षीय नर्तकीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या आत्महत्येची आता सखोल चौकशी पोलीस करत आहेत. एकीकडे ही चौकशी चालू असताना पूजाच्या इंस्टाग्राम खात्यावरील पोस्टची चर्चा चालू आहे. पूजा तिच्या खात्यावर काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. काही व्हिडिओमध्ये ती डान्स करताना दिसते. तिचे हेच व्हिडिओ पाहून तिच्या लाईफस्टाईलबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. पूजा गायकवाड कला केंद्रात नृत्य करायची असं म्हटलं जातं. तिने इंस्टाग्रामवर काही व्हिडिओ अपलोड केले आहेत. यातील काही व्हिडिओंमध्ये पूजाने काळ्या नारंगी रंगाची साडी परिधान केल्याचं दिसतंय आणि विशेष म्हणजे बहुसंख्य व्हिडिओंमध्ये पूजाच्या दोन्ही हातांमध्ये 10 पैकी 8 बोटात अंगठ्या असल्याचं दिसतं आहे. पूजाच्या या राहणीमानाची सध्या चर्चा होते आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.